घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, सावित्रीबाई फुले या सर्वांच्या चरणी नतमस्तक होते व नटराज देवतेला वंदन करते. गादीपती गुरु नानीजी ज्या इथं उपस्थित झाल्यात, त्यांचं कार्य पुण्यामध्ये हे दिसायला जसं व्यक्तिमत्व साधं सुद्धा दिसतंय ना, तसं काम फार मोठं आहे. एवढ्या साऱ्या किन्नर बांधवांना घेऊन चालणं हे काही सोपी गोष्ट नाही, कारण आम्ही अठरा पगड जात्यांना एका ठिकाणी ठेवतो, एका ठिकाणी सर्वांचा सन्मान असतो आणि एका लेकराचे जिथं आईबाप स्वीकारत नाही तिथं गुरुचा आधार म्हणून स्वीकारतो, तसे माय माऊली म्हणून त्यांचा आहे. तुम्ही जर पुरवणी तुमच्यापर्यंत आली असेल तर त्या पुरवणीमध्ये आमचे नायक म्हणून एक सुंदर लेख आहे, त्या लेखावर आपण पाहू शकता की काय काय कार्य झाले. तर या सांस्कृतिक कार्यक्रमामाध्यमाचा उद्देश की तृतीयपंथी बांधवांना कला मिळावी, मंच मिळावं आणि त्यांना कलेला प्रोत्साहन मिळावं म्हणून हा मंच.
हे गुरु रंजिताजी नायर.